आजरा तालुक्यातील वडकशिवाले इथल्या महादेव सहकारी दूध संस्थेनं गोकुळ दूध संघातील अनियमितता आणि भ्रष्ट कारभाराविरोधात कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल केली आहे. संस्थेचे संचालक प्रकाश बेलवाडे यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. चाचणी लेखापरीक्षण अहवालावर ऑडिटर आणि शासनानं कोणतीही कारवाई केलेली नाही, त्यामुळं उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकडे याचिका दाखल करावी लागल्याचं बेलवाडे यांनी सांगितलं.
मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं रविवारी उद्घाटन झालं आणि आज कामाला सुरुवात झाली. दुसरीकडे आजरा तालुक्यातील वडकशिवाले इथल्या महादेव सहकारी दूध संस्थेचे संचालक प्रकाश बेलवाडे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन गोकुळ दूध संघातील गैरकारभाराबाबत माहिती दिली. संचालिका सौ शौमिका महाडिक यांनी केलेल्या तक्रारीनंतर गोकुळचं विशेष आणि चाचणी लेखापरीक्षण झालं. लेखापरीक्षक बाळासाहेब मसुगडे यांनी बावीस मे दोन हजार तेवीस रोजी त्याचा अहवाल सादर केला, पण त्या अहवालानंतर कुणावर कसलीही कारवाई झालेली नाही. गोकुळच्या संचालक मंडळानं खाजगी व्यक्तींना सात लाख सहा हजार रुपयांच्या देणग्या दिल्या. देणगीची ही रक्कम नफ्या तोट्यातून दिल्याचं दाखवलंय. शिवाय निविदा न काढता जुन्याच ठेकेदाराला दर वाढवून कॅन दुरुस्तीचं काम दिलंय. पंचवीस पैशाची गवताची कांडी सभासदांना चाळीस पैशांना घ्यायला लावली. कागल आणि गडमुडशिंगीतल्या पशुखाद्य कारखान्यातील काही कामं टेंडरशिवाय दिली. मुंबईतील खाजगी वितरकांच्या स्टोअर दुरुस्तीसाठी प्रत्येकी तेहतीस हजार रुपये दिले आहेत. तर करवीर तालुक्यातील वडकशिवाले इथल्या हनुमान दूध संस्थेला रिजेक्शनच्या नावाखाली एक लाख रुपये माफ केले. गोकुळ दूध संघ ही आर्थिक किंवा वित्तीय संस्था नाही, तरीही कर्मचारी पतसंस्थेला पाच कोटी रुपयांचं भाग भांडवल दिलंय. मुंबई आणि औरंगाबाद इथं विना टेंडर वाहतुकीचा ठेका दिला. निविदेशिवाय हेरंब नावाच्या कंपनीला अनेक कामं दिल्याचा आरोप प्रकाश बेलवाडे यांनी केलाय. तसंच बोरवडे चिलिंग सेंटरमधील व्हॅम मशीन दुरुस्तीसाठी नऊ लाख सत्तर हजार रुपयांची निविदा मंजूर केल्यानंतर त्यावर साडेछत्तीस टक्के दरवाढ दिली. मुंबईतील कोट्यावधीची जमीन खरेदी प्रकरणात नियमानुसार प्रक्रिया राबवली नाही. निविदा प्रक्रिया टाळून वाढीव दरानं पशुखाद्याचा कच्चा माल खरेदी केलाय असा दावा प्रकाश बेलवाडे यांनी केलाय. चाचणी लेखापरीक्षणानंतर लेखापरीक्षक आणि शासनानं गुन्हा दाखल करून नुकसानीची रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया राबवणं आवश्यक होतं, पण राजकीय दबावामुळे गोकुळच्या कारभाऱ्यांना अभय मिळालंय. त्यामुळंच आपल्याला न्यायालयात धाव घ्यावी लागली असं प्रकाश बेलवाडे यांनी सांगितलं.
पंचवीस पैशाची गवताची कांडी चाळीस पैशाला विकत घेणं असेल, विदाऊट टेंडर कामाचे ठेके देणं असतील, एल वनला टाळून एल टूला काम देणं असेल, म्हणजे एल वन एल टूला एल थ्रीला काम द्यायचं आणि एल टूला साईडला ठेवायचं असेल, बेकायदेशीररित्या बेकायदेशीर व्यक्तींना.
शा खर्चातनं डोनेशन देणं असेल खाजगी व्यक्तींना, अशा भरपूर गोष्टी त्यामध्ये आल्या. त्यामध्ये गोकुळचं आणि दूध संघाचं करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. मुंबईतली जागा विकत घेतली, शासकीय प्रक्रिया पूर्ण न करता मुंबईत तुम्ही जागा विकत घेता. शासकीय अधिकारी, दुग्ध विकास दुग्ध आयुक्त असतील किंवा सहकार अधिकारी असतील, सगळ्यांनी संगनमताने हा सगळ्यांची सगळ्या सभासदांची फसवणूक केलेली आहे. ह्या दोन हजार एकवीस बावीसच्या ऑडिटमध्ये ज्या फायंडिंग्स आहेत त्याची रिकव्हरी इमिजिएट करावी, संबंधित संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे, त्यांना संचालक मंडळ बरखास्त करून या ठिकाणी प्रशासक नेमावा आणि या सर्वांना पुढची पुढील सहा वर्षासाठी सहकार क्षेत्रातून कायम सहा वर्षासाठी निवडणुकीसाठी निर्बंध यांच्यावर लादावे.
कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या पीठासमोर गोकुळ दूध संघाविरुद्धची याचिका दाखल केली असून त्यावर सव्वीस ऑगस्ट रोजी सुनावणी होणार असल्याचं बेलवाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गोकुळचं संचालक मंडळ बरखास्त करून वसुलीची कारवाई सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर सर्किट बेंचमधील कामाचा आज पहिलाच दिवस होता. अशावेळी गोकुळ दूध संघाविरोधात पहिल्याच दिवशी याचिका दाखल झाली, त्यामुळं सर्किट बेंचमधील गोकुळच्या सुनावणीकडं अनेकांचं लक्ष लागलंय.